कसा झाला इथं बबनदादा स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं त्या ठिकाणी 30 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आहे, परंतु त्यांचं एकच चूक झाली की त्यांनी गद्दारी अजितदादा बरोबर गेल्यामुळं त्यांच्यावर गद्दारीचा मोठा शिक्का बसला.
पहिलं बुडलेलं 2-3 वर्षाचं पैसे शेतकऱ्याचं दिलं, नंतर कामगाराच्या पगारी मार्गी लावल्या. आणि ऊसाचा प्रश्न, विठ्ठल बंद असल्यावर जी काय आम्हाला जखमा झाली ते आम्हाला त्रास झाला आहे, ते विठ्ठल चालू झाल्यापासून सुख लागला आम्हाला. त्यावेळेला मी स्वतः बबनदादाच्या कारखान्याकडे गेलो, वर्षलकड, शेती अधिकारी, माझा कोडसुद्धा काढून दिला नाही त्यांनी.
हा.
एक महिना मागं पळालो आम्ही, रडायची वेळ आली होती आमच्यावर त्यावेळेला विठ्ठल बंद असताना. विठ्ठल चालू करून जिल्ह्याला न्याय मिळाला आहे, नुसतं पंढरपूर तालुक्याला, माढा तालुक्याला किंवा आसपास एका माळशिरस तालुक्याला याचा काय फायदा झाला नाही, सगळ्या जिल्ह्यालाच फायदा झाला आहे.
30 वर्ष आमदार असताना पवार साहेबांना तिकीट दिलं नाही, अभिजित पाटला तिकीट दिलं.
हां,
काय ह्याच्या पाठीमागं काय नेमकं कारण?
आता पहिला सोडायचा आणि दुसरा धरायचा म्हणल्यावर कसा मेळ बसणार सांगा बरं तुम्ही.
हा
एकनिष्ठ असल्यानंतर भले किती बी त्रास होऊ द्या, दुःख किती बी होऊ द्या, त्या माणसाच्या मागं राहतच असतो.
हा. वर्ष आमदार असताना सुद्धा बबनदादांना पवार साहेबांना तिकीट नाकारलं.
त्यांनी केलेलं पवारसाहेब बरोबर गद्दारी. तुम्हाला 30-35 वर्ष सांभाळण्याचं पवारसाहेबांनी काम केलं, मग तुम्ही लगेचच तुमच्या काय काळ कारणाम लपवण्यासाठी महायुतीकडे गेला, तुम्ही तुम्हाला भीती दाखवली की निष्ठा सोडली तुम्ही, त्या निष्ठेची फळं तुम्हाला आता या इलेक्शनमध्ये बघायला मिळणार.
बर, काय विधानसभे निवडणूक लागली आता.
लागली आहे
बर, काय होईल वाटतंय? बरेच नेते मंडळी आहेत, पळापळी चालू आहे जोरात.
काय होईल, जुनं गेलं प्यावात नवं आलं गावात, कसं होणार आता?
बर, काय होईल काय ते तसलं लोक फोडून सांगाय जरा.
होईल काय, येणार घ्या बस फोडून सांगायला काय, अभिजित आबा आहे ती येणारच.
काय प्रत्येक जण अभिजित आबा म्हणतंय, नेमकं काय लिंबू बिंबू टाकलाय काय?
आव म्हणतंय म्हणजे काय, पहिलं कबशी आता कपात व्हायचं सगळंच.
हा
1800 दर देऊन कुठं 1200 दे, 1500 दे, सभासद वर्ग हे ड्राल रिकामा घेऊन यायची.
हा हा.
आता आपण दर जाहीर केल्यापासून बँका आता मागं लागतील आबाच्या, म्हणजे सभासदांच्या, आमचे पैसे ते आमचे पैसे घ्या म्हणून.
बर बर. हा.
आता बँकाला कर्ज मागायला जायची गरज नाही शेतकऱ्यांना दरवाढीमुळं, ह्याच्यामुळं.
बर बर. नमस्कार, लोकशक्ती न्यूजमध्ये स्वागत आहे आपलं. मी आज आहे माढा विधानसभा मतदारसंघातील आणि पंढरपूर तालुक्यातील होळे या गावामध्ये. सध्या विधानसभा निवडणूक लागलेली आहे. सध्या बबनदादा शिंदे आणि त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे तसेच अभिजित आबा पाटील हे सध्या जोरदारपणे तयारी करत आहेत. तर ह्या होळे गावातील शेतकऱ्यांच्या आणि मतदारांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे आपण आता थोडक्यात जाणून घेणार आहोत. नमस्कार, काय नाव काय?
नमस्कार. पांडुरंग चौंडे.
हा, बर, काय विधानसभे निवडणूक लागली आता?
पांडुरंग चौंडे. लागली.
बर, काय बबनदादा शिंदे आहेत, त्यांचे चिरंजीव आहेत रणजित शिंदे, इकडं अभिजित पाटील आहे.
हं, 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 हं.
काय होईल वाटतंय तुम्हाला?
आबा आहे.
कुठला आबा?
विठ्ठल कारखान्याचा अभिजित पाटील.
अभिजित पाटील.
हां.
का हो, पण बबनदादा 30 वर्ष आमदार होते की आता.
कोण?
बबनदादा.
झाले मग सगळंच का नाही हे असतं काय का नाही, कोणी तर दुसरं होतंय की का नाही?
हा.
कोण तर दुसरं होतंय की.
नाही, पण 30 वर्ष आमदार आहे आता, तुम्ही तर म्हणताय आबा आहे की, आबा ही कामात आहे का इथं?
काम आहे ते 25 35वर गेलो.
हा.
मग ती कामं नाही तर काय हे आहे काय का नाही?
कशाला 25वर 35वर गेला?
उसाला.
उसाला. मग बबनदादांना बी रेट दिलेत की पगारी दिली द्या.
पगार मग कोणी ठेवले ते?
हा?
कोणी ठेवले ते? ह्याने ठेवले ते?
नाही, आम्ही तुम्हाला विचारतोय नेमकं.
सगळीच देते ती, कोणी बुडवत नाही ती.
बर.
हं.
आता काय होईल वाटतंय आता?
आता जे आहे ती जे होईल ते होईल.
नाही, पण काय होईल, काय काय तुम्हाला काय अपेक्षित काय आहे?
आता अपेक्षित काय आहे?
हा.
हं? आबा आहे ना.
हा.
बस.
ते आबालाच टाकायचं, बबनदादा का नगर?
ते आमच्या मनाचा प्रश्न आला.
बर. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे?
संतोष होटे.
काय विधानसभे निवडणूक लागली आता, काय होईल वाटतंय?
लागली. इथं आता <clears throat> आम्ही तर पहिल्यापासून शरदचंद्रजी पवार साहेब पक्षाचे माणसं आहेत.
हा.
गेल्या <clears throat> मला कळतं तसं 1999पासून तर आम्ही पवार साहेबांच्या पक्षाचा इथं प्रचार आणि प्रसार करतोय.
हा.
गेल्या लोकसभेला सुद्धा अशाच प्रकारचे सगळी नेते मंडळी एका बाजूला होते, परंतु आम्ही या ठिकाणी ह्या होळे गावातून महाविकास आघाडीला लीड देण्याचं काम या ठिकाणी पवार साहेबाच्या उद्धवसाहेब ठाकरे असतील किंवा काँग्रेसचे काय गावातील कार्यकर्ते असतील ह्यांच्या माध्यमातून आम्ही महाविकास आघाडीला लीड देण्याचं अतिशय चांगल्या प्रकारचं काम केलं त्यावेळेस आम्ही.
हा. बर. मग आता महाविकास आघाडीकडून म्हणजे पवार गटाकडून तुतारीकडून अभिजित आबा उभा आहे. ती एका बाजूला 30 वर्ष आमदार असणारे बबनदादा आहे आणि किंवा त्यांचा मुलगा आहे, त्यांचं अजून म्हणजे दोघांचं कुणाचं ठरलं नाही. नेमकं काय होईल वाटतं आता?
आता याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आता महाविकास आघाडी पवार साहेब आणि ठाकरे साहेब आणि काँग्रेस ह्यांच्या वतीनं आता आम्हाला त्या ठिकाणी तिकीट दिलेलं आहे.
हा. हा.
आता विषय कसा आहे, आता आम्हाला आता पक्षश्रेष्ठीने जसं सांगितलं आहे त्या पद्धतीनं आम्ही तसं त्यांचं काम करणार आहे, परंतु आबांचं.
कोणाचं? बर. हा.
परंतु विषय कसा झाला इथं, बबनदादा सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं त्या ठिकाणी 30 वर्ष त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आहे, परंतु त्यांचं एकच चूक झाली की त्यांनी गद्दारी अजितदादा बरोबर गेल्यामुळं त्यांच्यावर गद्दारीचा मोठा शिक्का बसला. परंतु तसं विचार केला त्यांचं ह्या भागामध्ये काम पण चांगलं आहे, तसं काय विषय नाही. परंतु विषय कसा, आता पक्ष आणि काम ह्या सगळ्या गोष्टी बघून या ठिकाणी काम केलं जाईल.
नमस्कार.
नमस्कार.
विधानसभेची निवडणूक लागली आता, काय होईल वाटतंय?
अभिजित पाटील बसणार की.
का हो अभिजित पाटील का बरं?
कसं आहे, आता कारखान्याच्या माध्यमातून जे काम केलं आहे, पहिलं बुडलेलं 2-3 वर्षाचं पैसे शेतकऱ्याचं दिलं, नंतर कामगाराच्या पगारी मार्गी लावल्या आणि ऊसाचा प्रश्न विठ्ठल बंद असल्यावर जी काय आम्हाला जखमा झाले ते आम्हाला त्रास झाला आहे, ते विठ्ठल चालू झाल्यापासून सुख लागला आम्हाला.
हा. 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 बर.
त्यावेळेला मी स्वतः बबनदादाच्या कारखान्याकडे गेलो, वर्षलकड शेती अधिकारी, माझा कोडसुद्धा काढून दिला नाही त्यांनी.
हां.
एक महिना मागं पळालो आम्ही, रडायची वेळ आली होती आमच्यावर त्यावेळेला विठ्ठल बंद असताना.
हां.
विठ्ठल चालू करून जिल्ह्याला न्याय मिळाला आहे. नुसतं पंढरपूर तालुक्याला, माढा तालुक्याला किंवा आसपास एका माळशिरस तालुक्याला याचा काही फायदा झाला नाही, सगळ्या जिल्ह्यालाच फायदा झाला आहे. त्याच्यामुळं आम्ही त्याच माणसाच्या पाठीमागे जाणार.
पण आता 30 वर्ष बबनदादा आमदार होते, मग त्यांचं काम नाही का इथं?
हां,
तुम्ही आता लगेच आवाज म्हणताय.
नाही नाही, 30 वर्षे काम जरी केलं असलं, आता आमच्या गावात पालखी मार्ग झालेत, त्यांचा काय स्वतंत्र निधी नाही. तो पालखी केंद्राच्या माध्यमातून पालखी पैठणपासून रस्ता चालू आहे. स्वतंत्र निधी आमच्या गावाला कुठं पाणी पुरवठा सोडून दुसरा निधी कुठं आहे?
बर.
नाहीच ना. म्हणून ती काम त्यांच्यामार्फत लावणं हे चुकीचं आहे. आणि जर तुम्ही कामच केलं असतं तर बोर्ड लावून मी हे काम केलं सांगावं लागलं नसतं लोकाला.
बर.
बोर्डावर आता फोटो काढून हे रस्ता डांबरी केला आहे, तिथं खडीकरण केलं. तुम्ही काम केलं असतं तर लोकांनी तुम्हाला दाखवलं असतं ना.
बर.
तुम्हाला बोर्ड लावून सांगावं का लागतंय लोकांना आम्ही हे काम केलंय?
बर. पण तशी कामं तर आहेत का?
काय मला वाटत नाही.
बर.
कुठं 15 वर्षातनं आम्हाला ही 2 रस्ते झाले तर ते बी पालखीच्या निधीतनं झाले.
बर.
स्वतंत्र निधी कुठं आहे आमच्या भरपूर गावाला?
बर.
आम्ही आजुती वस्ती, आता ही शाळेचा रस्ता आहे होळ्या आजुती, ह्या रस्त्याची किती वेळा मागणी केली, किती वेळा टीम घेऊन 2-3 वेळा मोजणी झाली त्याची. पण आता
30 वर्ष आमदार असताना सुद्धा बबनदादांना पवार साहेबांनी तिकीट नाकारलं.
त्यांनी केलेले पवारसाहेब बरोबर गद्दारी. तुम्हाला 30-35 वर्ष सांभाळण्याचं पवारसाहेबांनी काम केलं, मग तुम्ही लगेचच तुमच्या काय काळ कारणामुळे लपवण्यासाठी महायुतीकडे गेला. तुम्ही तुम्हाला भीती दाखवली की निष्ठा सोडली तुम्ही, त्या निष्ठेची फळं तुम्हाला आता या इलेक्शनमध्ये बघायला मिळणार
बर. पण आता त्यांचा मुलगा राहील का बबनदादा स्वतः राहतील, काय वाटतंय तुम्हाला?
नाही. आता माझं एक असा अंदाज आहे, 30 वर्ष दादानी आमदार म्हणून काम केलं आहे, पण आता जर एखाद्या वेळेस ह्या वयात जर हरले दादा तर त्यांना एक थोडा कलंक लागेल, जिवारी लागेल. हिकडला तरुण आहे तर तरुणालाच उभा करावं आणि तरुणाची फाईट दादानी लांबनं बसून बघावी असं आम्हाला वाटतं.
बर. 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 रणजित सिंह शिंदेना मेळ लागल?
नाही मिळाला त्याचं कामच नाही तसं.
बर.
ते दादांचं काम घेऊन आलाय, स्वतःचं काम काय आहे?
बर.
ज्या जिल्हा परिषद गटामध्ये स्वतः निवडून आलाय त्या गटात त्यांच्या सभासुद्धा होऊ देणार ती. आता मानेगाव असेल, अंजन माढा भागात येऊ सुद्धा देणार ती.
हां. आता तुम्ही सांगता की अभिजित पाटलाने ऊसाचा दर दिला, प्रश्न सोडवला.
होय होय,
बबनदादा पण कारखानदार आहे, त्यांनी पण कारखाने म्हणजे शेतकऱ्यांचे ऊसाची बिलं दिली.
पण ह्यांनी दिल्यावरच दिली ना, स्वतः कधी जाहीर केलं होतं?
बर.
ज्या वेळेला कारखान्याचा दर ठरवायचं होतं त्यावेळेला ही लोक एकत्र बसली, अभिजित पाटलाला बोलवलंच नाही.
हां.
त्याचं काय म्हणले कर्जात आहे आणि त्याला कोणी
हां.
सगळ्यांनी पांडुरंग सक्करे आणि बबन दादा या दोघांनी ठरवलं 25 रुपये दर द्यायचा आणि बाकीच्यांनी खाजगी कारखानावाल्यांनी 2400 द्यायचा. अशी मिटिंग झाल्यावर आबाला जमेतच धरलं नाही. आबाने स्वतःहूनच दर जाहीर केला 25, 25.25 रुपये. मग त्यावेळेला ह्यांना 27.25 2800 पुन्हा कसं सुचलं? मग आधी जर सुचलं असतं तर श्रेय दादांना देता आलं असतं किंवा इतर कारखानदाराला देता आलं असतं. ह्याचं श्रेय जरी आता आबाने जाहीर केलं असलं, अनेक कारखान्याच्या माध्यमातून आबामुळेच लोकांचा फायदा झाला हे लोकांच्या पुढे.
पण आता बबनदादा म्हणते की त्यांनी जाहीर केला तर त्याच्यापेक्षा मी 1 रुपया जास्त देतो.
किती 1 रुपया तुम्ही 36 म्हणायला पाहिजे होतं, तुम्ही 37 म्हणायला पाहिजे होतं.
हा. हा.
1 रुपया जाहीर करताय आणि पुन्हा त्या अभिजित पाटलालाच म्हणताय तुम्ही अजून 36 केलं असतं तर आनंद वाटला असता.
हा.
म्हणजे कर्जात असून आबा देऊ शकते आणि तुमच्याकडे शिल्लक असून तुम्ही का देऊ शकत नाही?
हा.
म्हणजे तुम्हाला द्यायचं नव्हतं आतापर्यंत.
हा. आता काय होईल अभिजित पाटील आणि शिंदे कुटुंब आहे त्यांच्या लढाईत काय होईल?
अभिजित पाटील बसणार बसणार.
अभिजित पाटील.
इकडल्या 40 गावातला तर फायदा होणारच आहे, ह्या 42 गावातला.
बर.
अधिक मोहिते पाटलामुळं त्या 14 गावांचा सुद्धा फायदा होणार आहे.
या भागात परिचारक कुटुंबाचं प्रस्थान जरा जास्त आहे.
आहे की, आहे की.
काय होईल वाटतं त्यांचं?
परिचारक कुटुंब सुद्धा काही वेगळी भूमिका घेणार नाही. त्यांना सुद्धा 4 पैसे अभिजित पाटलामुळेच वाढवून दिलेत. पांडुरंग कारखान्यानं दिलं असलं तरी त्याला कारणीभूत अभिजित पाटील आहे. ही सामान्य लोकांना सांगावं लागत नाही.
बर.
जरी ती रस्त्यावर नाही फिरली, नाही प्रचाराला आली तर मत परिवर्तन निश्चित पांडुरंग परिवार सुद्धा करेल असा माझा विश्वास आहे.
नमस्कार.
काय नाव आहे?
दत्तात्रय विष्णू काळे.
बर, काय विधानसभे निवडणूक लागली आता.
लागली आहे की.
बर, काय होईल वाटतंय? बरेच नेते मंडळी आहेत, पळापळी चालू आहे जोरात.
काय होईल मग? जुनं गेलं प्यावात, नवं आलं गावात, कसं होणार आता?
बर, काय होईल काय ती तसलं फोडून सांगाय जरा.
होईल काय, येणार घ्या. फोडून सांगायला काय, अभिजित आबा आहे ते आता येणारच की.
काय प्रत्येक जण अभिजित आबा म्हणतोय, नेमकं काय लिंबू बिंबू टाकलाय काय?
आव म्हणतंय म्हणजे काय, पहिलं बशी आता कपात व्हायचं सगळंच.
हा.
1800 दर देऊन कुठं 1200 दे, 1500 दे, सभासद वर्ग हे ड्राल रिकामा घेऊन यायची.
हा. हा.
आता आबांनी दर जाहीर केल्यापासून बँका आता मागं लागतील आबाच्या, म्हणजे सभासदांच्या, आमचे पैसे ठीक, आमचे पैसे घ्या म्हणून.
बर बर. हा.
आता बँकाला कर्ज मागायला जायची गरज नाही शेतकऱ्यांना दरवाढीमुळं, ह्याच्यामुळं.
बर. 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 ते बबनदादाचा बी कारखाना आहे, त्यांनी बी आता अभिजित पाटलापेक्षा 1 रुपया जास्त देतो म्हणलंय.
हा इथं की, हा इथं की, पण कवा ह्यांनी जाहीर केल्यावर मनानं काय आहे का नाही.
बर.
तुमची किती 25 वर्ष झाले की आता ही नवीन आलीत, आता किती 3 वर्ष झाले.
बर. ते मग बबनदादा म्हणते तुमचा कारखाना कर्जातला आहे, माझं शिलकतला आहे म्हणते, माझा नाद करू नका.
हां हां. आता जे त्याचं हो का कर्ज घरात सुद्धा काढते ती सोसायटी, बँका, पतसंस्था, आता पिगमीवाली येते ती बी देते ती. कर्जाचं काय, जे त्याच्या हिशेबाने ती घेते देते.
बर, पण ती म्हणते माझा नाद करू नका. बबनदादा म्हणते माझा नाद करू नका, माझा शिलकतला कारखाना आहे.
आता तेव्हा जुनं म्हणल्यावर तसंच असते की शिलकीतल्याचं शिलकीचं सावकार तसंच बोलत असते ती.
बर.
हं. कर्ज घेणारा काय नीट सरळच बोलणार की, आणि ज्याला कर्ज आहे त्याला काय घ्यायची गरज नाही ती सरळ बोलेल का?
हा. बर.
हं.
मग आता ऊसाच्या दरावर राजकारण राहणार का कसं?
वसाव तर राहणारच.
हा.
त्यातून हे दिलेलं आता आहे आतापर्यंत केलेली कामं बिमं सगळी लोकप्रतिसाद ह्याच्यात नाही.
बर.
हां.
रणजितसिंह शिंदे उभं राहायचं का बबनदादा ही बाप लेखाला अजून ठरलं नाही.
आता ती त्यांच्या घरात त्यांचा दोघाचा प्रश्न, आता कोणाला उभा करायचं ती का आपण कसं जनतेने सांगायचं.
मग 30 वर्ष आमदार असताना पवार साहेबांनी तिकीट दिलं नाही त्यांना, अभिजित पाटलाला तिकीट दिलं.
हां हां
काय ह्याच्या पाठीमागं काय नेमकं कारण आहे?
आता पहिला सोडायचा आणि दुसरा धरायचा म्हणल्यावर कसा मेळ बसणार सांगा बरं तुम्ही.
हा हा
एकनिष्ठ असल्यानंतर भले किती बी त्रास होऊ द्या, दुःख किती बी होऊ द्या, त्या माणसा मागं राहतच असतो का.
हा हा
तुम्ही पळत्या पाठीमागं राहताय, त्यामुळं मग काहीतरी जनतेनं सांगितलं ना त्यांना देऊ नका ह्यावेळेस, म्हणजे गदारी काय वेळ आता त्यांनाच माहीत, आपण काय सांगायचं आता.
हा नाही, पण पळते त्यांच्यावर काय वेळ आली? नाही, पळतेच्या पाठीमाग.
जनतेनं सांगायचं म्हणजे काय, आता त्यांनी जाय नको होतं ना मध्ये पडत्या काळात, पक्षफुटी झाल्यानंतर जाय नको होतं, त्यांनी एकनिष्ठ राहायचं.
बर, हा, बर. त्यांनी बर
काय जरी संकट आलं तर थांबायला पाहिजे होतं ना.
गेल्यानंतर सुद्धा आपलं अजित पवार गटाकडून त्यांना तिकीट फिक्स असताना त्यांनी अपक्ष लढते.
ती लोकसभेला जनतेचा कौल आला तुतारीला, त्यामुळे ह्यांना वाटलं तुतारी घ्यावं येईल निवडून आपण.
हा,
मग आता त्यांची त्यांना माहीत आता काय राजकारणी तिकडे जे जे ते जे
बर. आता तुतारी मिळालीच नाही, आता अभिजित पाटला तुतारी मिळाली.
नाही मिळत. अभिजित पाटाच येणार आता.
बर, नक्की तर का?
नक्की 100%.
हे आता तुम्ही सांगता ही कडपत्र फिक्स राहणार का?
होय होय, राहणार की शेवटच्या क्षणापर्यंत.
राहणार का?
हो.
हो. नमस्कार, काय नाव आहे?
नमस्कार. हनुमंत निंबाळकर.
बर, विधानसभेची निवडणूक लागली आता, काय होईल वाटतंय तुम्हाला?
लागली. काय व्हायला, ज्याच्या मागचं बॅकग्राऊंड चेक केलं पाहिजे बाबा, कोण कसं काय राहिलंय काय नाही.
हा
हो, कोणी विकास केला आहे, कोणी आतापर्यंत लोकांचं दिलेलं आहे. नुसतं ऊस म्हणून चालणार नाही, बाकीच्या मूलभूत गरजासुद्धा बघितल्या पाहिजे.
हा
दुधाला दर नाही तर बाकीच्या मग एवढी महागाई वाढली आहे.
हा
हो, दुधाला पेट्रोल वाढलेलं आहे. नुसतं ऊसाला रेट देऊन चालणार नाही ना. बाकी का प्रत्येकजण शेतकरी काय नुसतं ऊसावरच आहे का सांगा?
हम्म, हम्म.
जे किरकोळ 50-50 टन 100 टन जाणार ह्याचं तेवढं ऊसावर भागणार आहे का?
नाही. हा,
बाकीचं बी मग स्वस्ताई झाली पाहिजे. आलं लक्षात? आणि बाकी नुसतं ऊस म्हणूनच चालणार नाही.
बर.
हां,
आता बबनदादा शिंदे हे 30 वर्ष आमदार होते, आता त्यांचा मुलगा पण उभा आहे आणि त्यांचा पण अर्ज आहे, त्याच्यानंतर अभिजित पाटील आहे, काय होईल वाटतंय आता?
बरोबर आहे. बरोबर आहे. होय. काय हे लोकांच्या हातात आहे हे.
बर,
काय मी म्हणून सांगून माझ्या ह्याच्यावर कोण काय करणार नाही. आलं लक्षात? लोकांचं मागचं बॅकग्राऊंड चेक केलं जाणार आहे बाबा, तुम्ही कसं राहिलं आहे, पाठीमाग काय केलं आहे, कुणी काय केलं आहे, कुणी काय केलं आहे, ही साऱ्या गोष्टी चर्चा नुसत्या बाहुल्यालाही करून चालणार नाही.
पण आता काय होईल? हे तोडीस तोड उमेदवार आहेत आणि दोन्ही सातारा सम्राट आहेत, काय होईल वाटतं तुम्हाला?
हं. हो, तोडीस तोड काय, ज्याची कसरत जादा होईल, ज्याची मेहनत जादा होईल ती येणार.
बर, तुम्ही काय ठरवलंय?
हो. आम्ही काय, मी कसं काय सांगणार ते? मी ही लोकशाही आहे.
नाही, तुमचं तुम्ही काय ठरवलं?
मी मला जे आवडेल त्यावेळेस मी टाकणार ना.
बर, निवडणूक लागली आता, काय
हां.
हां, रणजित भैया शिंदे.
होईल वाटतंय तुम्हाला? होय, बर, काय त्यांच्या तिकीट मिळालं नाही तुतारीकडून?
होय. तिकीट नाही मिळालं तर काय, मग 1995ला तिकीट नसताना निवडून आलेच होते.
बर. बर.
विशाल पाटील सांगलीला तिकीट नसताना निवडून आलेत.
बर, पण ती सांगलीची परिस्थिती, इथली परिस्थिती जरा वर वेगळी आहे.
इथली परिस्थिती विकास कामावर आधारित आहे.
बर, पण 30 वर्ष आमदार असताना बबनदादावरती तुतारी हे तिकीट न मिळणं हे कितपत म्हणजे हे वाटतंय तुम्हाला?
हा, इथली जनता विकास. हां, ही व्यक्तिगत संघर्ष निवडणूक ही मोहिते पाटील विरुद्ध बबनदादा शिंदे अशी आहे. मोहिते पाटलांनी तिकिटाचा सौदा केला आणि तिकीट दुसऱ्या पारड्यात दिलं.
हा. बर.
40 वर्षे जो माणूस पक्षाशी एकनिष्ठ राहतो आणि 2 वर्ष पक्ष सोडून विकास कामासाठी तिकडे गेला, हायकोर्टामध्ये कामांचे स्टे होते, ते स्टे उठले, मतदारसंघातील विकास कामं झाली.
हा. नाही, पण असं वाटत नाही का 30 वर्ष पवारांनी आमदारकी दिली किंवा बाकी काय सगळ्या गोष्टी दिल्या आणि त्याच्यानंतर नेमकं पवारांना गरज होती, पडत्या काळात त्यांनी पवारांची साथ सोडली, याचा कुठं फटका बसला असं वाटत नाही का?
हां, बरं, हां. आणि दादांनी जो 38 वर्ष सहकार्य केलं, मान्य बरोबर आहे. ह्या 2 वर्षासाठी विकास कामासाठी तिकडे गेले होते आणि जे आता पुढील उमेदवार आहे तेही करमाळ्याच्या स्टेजवरून पंढरपूरला आलेच होते. त्यांनी भूमिका बदलली, बरोबर आहे. भूमिका प्रत्येकाने बदललेली, असं नाही भूमिका बदललेली नाही, ह्या दोन्ही एकही माणूस नाही. किंवा अजितदादा पवारसाहेबाला सोडून गेला, अजितदादा भांडी कुंडी घेऊन निघून गेलं, पण ह्यांनी फक्त भिंत बदलली होती, पक्ष विचारधारा बदलली नाही.
पण आता तुतारीचा परिणाम होणार नाही का? तुतारीचं चिन्ह पवार साहेबांचं बाहेर गेल्यामुळं आणि हे अपक्ष उभा राहिल्यामुळे फरक पडणार नाही?
जाऊ दे की, राहू दे की, अपक्ष उभा राहिला तरी लोक ज्याला विकास कळतो तो माणूस विकासाला मतदान करणार आहे. आमच्या गावाचं सांगायचं जर म्हणलं तर ज्या ज्यावेळी आपत्तीचे संकट आले त्यावेळेला आमदार साहेबांनी गावामध्ये येऊन लोकांना अन्न, जिथं राहतात लोक, नदी स्थलांतरित झाले तिथं अन्न पुरवठा काम केलं.
आता गावात काम आहे ती का?
गावात, ह्या गावात जेवढी कामं झाली ती त्याच्यापेक्षा जास्त कामं आसपासच्या गावात झालेली नाहीत. अशी कामं केली ती. आज पूर आला, लोक स्थलांतरित झाली तर त्यांना जेवण द्यायची व्यवस्था केली, जनावराला चारा द्यायचा व्यवस्था केला. प्रशासकीय कामामध्ये एक वेळ अशी आली होती की आमच्या गावामध्ये पूर आला आणि 40 ते 45 लोक शासकीय मदतीपासून वंचित राहिली, तर त्या लोकांना 4.5 लाख रुपये परत मिळवून देण्यासाठी दादांनी प्रांत साहेब, तहसीलदार यांच्याशी संपर्क करून आम्ही गावकऱ्याच्या वतीनं आंदोलन केलं व 4.5 लाख रुपये परत मिळवून दिलं. अशी विकास कामं केली. सामाजिक कामामध्ये ज्या काही जिथं आवश्यकता आहे त्या गोष्टीला रात्री अपरात्री रात्री 2 वाजता जरी फोन केला तर आमदार साहेब, रणजितभाई साहेब उपलब्ध असतात, असं त्यांचं काम आहे.